गावरान बायको. संगीता खेडेगावात लहानाची मोठी झाली. ती जेमतेम पहिलीपर्यंत शिकली, कारण तिचे वडील ती जेव्हा पहिलीत होती तेव्हाच वारले होते. त्यामुळे तिच्या लहान भावाला सांभाळण्यासाठी तिला शाळा सोडावी लागली, कारण तिची आई कामाला जात होती. लहानपणीच ती सर्व कामे करू लागली होती. तिला जेवण करणे, कपडे धुणे, भांडी घासणे हे लहानपणापासून येत. ती तशी तल्लख होती, त्यामुळे तिला सर्व व्यवहार समजत असे, कारण तिचे वडील पण शिकलेले होते. ते तिला सर्व समजावून सांगत. तिचा अभ्यास ते घेत, त्यामुळे ती उपजात हुशार होती. वडील वारल्यामुळे ती खूप खचून गेली होती. आता ती मोठी झाली होती. तिचा भाऊ चांगला शिकतो आणि नोकरी करू लागतो. आता संगीताच्या लग्नासाठी स्थळे शोधायला सुरुवात होते. ती शिकली नसल्याने तिच्यासाठी मोलमजुरी करणारे स्थळे दाखवले जातात. तिच्याकडे आणि तिच्या घरच्यांकडे पण काहीच ऑप्शन नसतो. ते स्थळे बघू लागतात. एकदा ती लग्नानिमित्त शहरात जाते. तिथे एका बाईला चक्कर येते. ती आणि तिची आई त्या बाईला घेऊन डॉक्टरकडे जातात. तिला हार्ट अटॅक आला असतो. ते वेळेवर घेऊन गेल्याने तिचा जीव वाचतो. तिला शुद्ध येते. त्यावेळी संगीता आणि तिची आई तिथेच असते. नंतर त्या बाई तिच्या मुलाला फोन करून बोलवून घेतात. संगीता त्या बाईची मुलीसारखी सेवा करते, त्यामुळे ती बाई खूप खुश असते. संगीताला तिचे नाव गाव विचारते. तिचे लग्न झाले आहे की नाही ते पण विचारते. तितक्यात तिचा मुलगा येतो. ती बाई घडलेला सर्व प्रकार त्याला सांगते. तिच्या मदतीसाठी कोणी आले नाही, त्या दोघींनी तिचा मदत केली हे पण ती सांगते. त्या दोघी त्या बाईला निरोप घेऊन तिथून निघतात. त्या लग्नाच्या ठिकाणी जातात. लग्न झाल्यावर आपल्या गावी जातात. काही दिवसांनी संगीताचा बघण्याचा कार्यक्रम असतो. ती चहा घेऊन येते. समोर त्या बाईला बघून आश्चर्यचकित होते, कारण तिचा मुलगा इतका शिकलेला असून तो संगीताशी लग्न करायला तयार कसा झाला या विचाराने ती स्तब्ध होते. नंतर सर्व पसंती होते. ठरलेल्या वेळी संगीताचे लग्न होते. आता ती अनोळखी व्यक्ती संगीताची सासू असते. ती बाई तिला मुलीसारखे प्रेम करत. तिचा मुलगा पण स्वभावाला खूप चांगला असतो. संगीताची भाषा थोडी गावातली होती, तरी तो तिचा आदर करत. नंतर तिची सासू तिला पुढचे शिक्षण देते. संगीता मुळातच खूप हुशार असते, त्यामुळे ती खूप शिकते आणि इंजिनियर होते.
तिच्या घरी कामाला माणसे असल्याने पुढे ती नोकरी करू लागते. तिचे आयुष्य खूप सुखात चालले असते, कारण तिने जे अगोदर भोगले होते ते खूपच होते. तिचे वडील वारल्यामुळे तिचे पूर्ण आयुष्यच बदलले होते. तिच्या भावाचे आणि आईचे पण आता चांगले दिवस सुरू होतात. त्यांचे भोग आता संपले होते. तिच्या आईची आणि तिची पुण्याई म्हणून ते शहरात लग्नासाठी येतात आणि तिचे पूर्ण आयुष्यच बदलते, कारण तिला इतके चांगले कुटुंब मिळते. ती शिकली नव्हती, ती गावातली असून पण तिला ते कुटुंब स्वीकारते. तिचा अपमान न करता तिला मानाने वागवले जाते. त्यामुळे ती आनंदाने आपले जीवन जगत असते. तात्पर्य, माणसाचे कर्म चांगले असेल तर त्या व्यक्तीची कठीण परिस्थितीतून पण सुटका होते. Thank you.